बीड जिल्ह्यातील परळच्या औष्णिक विद्युत निर्मिती केंद्रातून वापरलेल्या कोळशाची बाहेर पडणारी राख ही परळी परिसरातील आजूबाजूच्या गावांसाठी व परळी शहरासाठी नेहमीच अडचणीची ठरली आहे. या राखेमुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले असून याचे एकमेव कारण म्हणजे वीटभट्ट्यांसाठी थर्मल पॉवर स्टेशनच्या या राखेची वाहतूक ही सर्व नियमांची पायमल्ली करून होते. नियमानुसार जर वाहतूक झाली तर कोणाचाही या राखेबाबत आक्षेप नाही आहे, परंतु बंद वाहनांमधून वाहतूक न करता उघड्या वाहनांमधून वाहतूक करणे, मर्यादेपेक्षा जास्त गाड्यांमध्ये भरणा करणे, त्यामुळे ही राख रोडवर सांडून ती हवेत पसरून संपूर्ण वातावरण प्रदूषित करते. त्यामुळे नागरिकांमध्ये श्वसनाचे आजार प्रामुख्यानं वाढलेले दिसून येतात. याबाबत परळी, वडगाव, दाऊदपूर, पांगरी या गावासह परिसरातील नागरिकांनी प्रशासनाकडे अनेकदा तक्रारी केल्या, परंतु या गोष्टीकडे प्रशासनाकडून कायम कानाडोळा करण्यात आला. त्याचाच प्रत्यय म्हणजे आज पांगरी येथील नागरिकांच्या भावनेचा कडेलोट झाल्याचे दिसून आले. पांगरी येथील रहिवाशांनी आज राखेने भरून जाणारे सर्व टिप्पर अडवून संबंधित वाहनचालकांकडून रोड साफ करून घेण्याचा प्रयत्न केला. ज्यांनी विरोध केला त्यांना येथील महिलांकडून महाप्रसाद मिळाला. आता तरी ही राख वाहतूक नियमानुसार होईल की नाही हे पाहावे लागेल. याबाबत thermal power station, RTO, प्रदूषण महामंडळाचे अधिकारी तसेच प्रशासकीय अधिकारी काय व्यवस्था करणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.